तर आजची आपली रेसिपी आहे batata vada. सगळ्यांच्या आवडीचा असा हा वडापाव, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच वडापाव खूप आवडतो. भूक लागली असेल तर झटपट मनात येते एक वडापाव खाऊया. तर मग हा वडापाव जसा वडापावच्या गाडीवरती मिळतो तसंच घरी बनवणार आहोत आपण. काही मी टिप्स सांगितलेले त्या वापरून जर तुम्ही हा वडा batata vada घरी बनवला तर सेम तशीच चव येणार आहे जसे वडापावच्या गाडीवरती मिळतो. एकदम गोल गरगरीत असे हे वडापाव दिसायला खूप सुंदर दिसतात आणि तेवढेच चविष्ट असे हे वडापाव आपण घरी बनवू शकतो. झटपट पार्टी वगैरे असेल तर तुम्ही हे वडा बटाटे वडे घरी बनवा, सगळ्यांनाच खूप आवडतील. सोबत चटणीही चटणी किंवा सॉसबरोबरही तुम्ही खाऊ शकता हे वडे. तर बनवायला सुरुवात करूया आपण batata vada. तर batata vada बनवण्यासाठी इथे मी सहा मोठ्या साईजचे बटाटे उकडून घेतलेले आहेत, सालं काढून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपण हे असेच कुस्करून घ्यायचे आहेत, पी पीसेस वगैरे करून घ्यायचे नाही आहेत, हातानेच असे रफली तोडून कुस्करून घ्यायचे आहेत. तर हे बटाटे आपले कुस्करून झालेले आहेत बघा, रफली असेच कुस्करून घेतलेले आहेत. आता आपण गॅसकडे वळूया. तर गॅसवरती मी इथे एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन चमचे मोठे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये एक छोटा चमचा जिरं राई घालायची आहे आणि दोन चमचे इथे उडदाची डाळ घालायची आहे. उडदाच्या डाळीमुळे खूप छान टेस्ट येते वड्यांना, अगदी रेस्ट वडापावच्या गाडीवरती मिळतात तशी छान टेस्ट येण्यासाठी थोडा उडदाची डाळ घाला, एक चमचा जिरं घातलं आहे. जिरं आणि राई तडतडली की यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. थोडंसं परतून घेतल्यानंतर इथे मी आलं, लसूण आणि मिरची, हिरव्या मिरचीची चटणी घातलेली आहे. तीन चार हिरव्या मिरच्या, एक इंच आलं आणि आठ दहा लसणाच्या पाकळ्या यांची पेस्ट करून घेऊन ती घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा इथे हळद घातलेली आहे. फोडणीमध्येच हळद घालायची म्हणजे ती हळद व्यवस्थित सर्व बटाट्यांना लागते. आता यामध्ये आपण बटाटे घालून घ्यायचे आहेत लगेचच, फोडणी करपली नाही पाहिजे म्हणून गॅस एकदम लोवरती ठेवायचे आणि पटापट बटाटे घालून घ्यायचे आहेत आपल्याला. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता बटाटे आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत फोडणीमध्ये, म्हणजे व्यवस्थित बटाट्यांना सर्व फोडणी लागली पाहिजे. किती छान कलरही किती छान आला आहे बघा हळद आपण फोडणीमध्ये घातल्यामुळे. तर यामध्ये घालूया चवीनुसार मीठ.
काही काही वेळेस काय होतं की कच्ची म्हणजे आलं लसूण पेस्ट वगैरे हे बटाट्यांमध्ये वरून मिक्स केली जाते, पण कच्चं जर घातलं तर त्याची टेस्ट एवढी येत नाही. त्यामुळे तुम्ही थोडंसं तेलामध्ये आलं लसूण पेस्ट परतून घाला, छान टेस्ट येते. म्हणूनच या टिप्स सांगून मी ज्या बटाटे व batata vada बनवायला सांगते तो नक्की बनवा. सोबतच अर्धा चमचा इथे गरम मसाला पावडर घालायची आहे. लक्षात ठेवा, जर तुम्हाला गाडीवरचा वडापावची टेस्ट हवी असेल तर यामध्ये थोडा गरम मसाला नक्की घालून बघा, खूप छान टेस्ट येते. आता थोडीशी वरून बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आहे आणि व्यवस्थित करून घेऊया मिक्स. आणि गॅसचा फ्लेम आता मी बंद केलेला आहे. बंद करून आपण ही कोथिंबीर वगैरे मिक्स करायची आणि आपली ही वा बटाटा वड्याची भाजी आपली तयार झालेली आहे. खूप चविष्ट अशी ही जशी वडापावच्या गाडीवरती मिळते तशीच भाजी आपण घरी बनवलेली आहे. तर ही आता भाजी आपली तयार आहे, हिला साईडला ठेवूया आणि पुढे काय करायचं आहे ते आपण पाहूया. भाजी थोडीशी थंड हलकं करून घेतल्यानंतर याचे आपण छोटे छोटे बॉल बनवून घ्यायचे आहेत वडा बट वड्याचे. तर तुम्हाला आता कुठल्या साईजचे हवे त्यानुसार तुम्ही याचे गोळे बनवून घ्या. तर साधारण बघा मी एवढ्या साईजचे बनवते, छोट गोल करून नंतर हलक्या हाताने चपटे करायचे, म्हणजे फ्राय करायला पण इझी होतं आणि बा खाण्यासाठीही खूप छान लागतात. तर या पद्धतीने थोडे चपटे असे आपण यांना शेप देऊन घेतलेला आहे. तर याच पद्धतीने आपण सर्व वडे बनवून घेऊया. अगदी सोपं आहे. बटाटे गोल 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 हात दोन्ही हाताने मळून असं व्यवस्थित फिरवून आपण याला शेप द्यायचा आहे. तर या हाताने हलका हाताने याला चपटं करायचं आहे आणि बाजूने क्रॅक वगैरे गेले असतील तर सगळं व्यवस्थित करायचं आहे. आणि हे आपले मस्त असे वडे तयार झालेले आहेत तळण्यासाठी. तर हे वडे आपले तयार झालेले आहेत फ्राय करण्यासाठी. तर त्याआधी आपण बेसन बनवून घेऊया फ्राय करण्यासाठी. तर इथे मी बाउलमध्ये एक कप बेसन घेतलेलं आहे आणि बेसनमध्ये आपण घालणार आहोत दोन छोटे चमचे कॉर्नफ्लोअर. कॉर्नफ्लोअर नसेल तर तुम्ही मग तांदळाचं पीठ घातलं तरी चालेल. यामुळे काय होतं की आपले व वड्याची जी बाहेरची पारी असते ते एकदम कुरकुरीत होते. थोडंसं घातलेलं आहे मीठ चवीनुसार आणि थोडीशी हळद आणि हे सर्व साहित्य आता मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, बाहेर जसं आपल्याला वडापावच्या गाडीवर मिळतो वडा तसाच बनवायचा आहे. या ज्या मी टिप्स सांगते त्या वापरून नक्की बनवून बघा. वडा खूप छान कुरकुरीत बाहेरचं आवरण तयार होतं. आता थोडं थोडंसं पाणी घालून याचा असं घट्टसर पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. एकदम घट्टही नाही, एकदम पातळही नाही, म मध्यम अशी. तर मी ते तुम्हाला सांगणार आहे. पीठ थोडं थोडं पाणी घालून चांगलं पीठ फेटून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम हलकं झालं पाहिजे. बेसन जो आहे एकदम घोल एकदम स्मूथ आणि हलका झाला पाहिजे.
तर पाणी यामध्ये आपण मिक्स केलेलं आहे. थोडा वेळ दोन तीन मिनटं आपल्याला चांगला फेटून घ्यायचा आहे. जेवढं व्यवस्थित फेटता येईल तेवढं फेटून घ्यायचं आहे. यामुळे जी बाहेरचं आवरण असतं ते एकदम कुरकुरीत आणि एकदम सॉफ्ट असं फ्लफी होतं. त्यामुळे व्यवस्थित जेवढं होईल तेवढं फेटा. हे बघा, मी मिश्रण मस्तपैकी असं फेटून घेतलेलं, एकदम स्मूथ आणि लम्स फ्री असं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. बाहेर स्पूनला एकदम असं कोटिंग व्यवस्थित जाडसर कोटिंग आलं पाहिजे, इतपत आपल्याला हे पातळ ठेवायचं असं. त्यानंतर यामध्ये जो आपण वडा बनवून ठेवला होता तो व्यवस्थित कोट करायचा आहे आणि एक्स्ट्रा जे बॅटर लागला असेल ते क्लीन करायचं आहे. आणि लगेचच गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, तेल चांगलं तापलेलं पाहिजे आणि त्यामध्ये हा गरम गरम असं वडा सोडायचा आहे. बघा, एक वेळेस कढईमध्ये जेवढे राहतील तेवढेच वडे सोडा, जास्त वडे सोडू नका, नाही ते एकमेकांना चिटकून मग ते फुटले जातात आणि मग व्यवस्थित फ्रायही होत नाहीत. तर माझ्या कढईमध्ये पाच सहा वडे एकसाथ बसतात म्हणून मी तेवढे सोडलेले आहेत. एका साईडने व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर मग दुसऱ्या साईडने फ्राय करायला घ्यायचे आहेत. खूप मस्त असे बघा स्ट्रीट स्टाईल वडा वडे आपले तयार झालेले आहेत. खूप छान दिसत आहेत, दिसायला जेवढे सुंदर तेवढे चविष्ट आपले हे वडे तयार झालेले आहेत. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही वड्यांची रेसिपी कशी वाटली. आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबही जरूर करा. तर हे वडे आपले वडा पा पाव म्हणून पावामध्ये घालूनही तुम्ही खाऊ शकता किंवा असेच जी पार्टी वगैरे असेल तर सॉस किंवा चटणीबरोबरही खाऊ शकता. हे गरमागरम वडे तुम्हाला कसे वाटले नक्की मला सांगा आणि तुम्हाला कुठली रेसिपी पाहायला आवडेल तेही मला कमेंट्समध्ये सांगा, मी नक्की बनवून दाखवेन.